नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण नाशिक जिल्ह्याचे आत्तापर्यंत आलेले बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 7000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त 1560, सर्वसाधारण 1375 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 8504 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त 1551, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 6600 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त 1490, सर्वसाधारण भाव मिळाला 1350 रुपये. पुढील बाजार समिती दिंडोरी वणी येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 6592 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 1200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1230 रुपये. पुढील बाजार समिती चांदवड येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 5000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 1070, जास्तीत जास्त 1536, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये. पुढील बाजार समिती येवला येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 4000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1381, सर्वसाधारण भाव मिळाला 1250 रुपये. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.